धनगरच्या हरीचे.
प्रिय समाज बांधव आणि महाराष्ट्र शासन यांना, भारत शासन या सर्वांना एक म्हसवड या ठिकाणाहून धनगर बांधव म्हणून मी आपणास कळकळीची विनंती करीत आहे. किती वर्ष आपण धनगर समाजाला झुलवत ठेवणार? ज्या संविधानामध्ये धनगर समाजाचा समावेश हा ST प्रवर्गामध्ये असताना सुद्धा धनगर आणि धनगड या दोन शब्दाभोवती, र आणि ड भोवती तुम्ही 70 वर्ष झालं धनगर समाजाला वंचित ठेवलेलं आहे. एवढंच काय, पण फार मोठ्या मोठ्या सभेमध्ये, मोठ्या मोठ्या आंदोलनामध्ये धनगर समाजाला तुम्ही वचनं दिली आहेत की धनगर समाजाने आमच्या पाठीमागं राहावं, आम्ही सत्तेत आलो की तुम्हाला पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला ST प्रमाणपत्र देऊ, अशी मोठी मोठी तुम्ही आश्वासनं दिली. त्या पद्धतीनं धनगर समाज तुमच्याबरोबर राहिला आणि साहेब तुम्ही सत्तेत आला. सत्तेत आल्यानंतर तुम्ही धनगर समाजाचा विसर पडला का? आज महाराष्ट्रामध्ये तुमची सत्ता आहे, भारतामध्ये देशात तुमची सत्ता आहे, मग अडचण काय आहे की ज्या लोकांना कुठेही काही नसताना सुद्धा तुम्ही आरक्षण देता, देण्याबद्दल आमचा विरोध नाही, द्यायला पाहिजे, गरीब लोक आहेत त्यांच्या मराठा समाजात सुद्धा. पण ज्या समाजामध्ये जो धनगर समाज पारंपरिकदृष्ट्या STच्या यादीमध्ये आहे, तो सरळ धनगर लिहिलेला आहे आणि हे असूनसुद्धा आपण हा खेळ खूप दिवस धनगरांना फसवण्याचं चालू केलेला आहे. तेव्हा आता धनगर पेटून उठलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्र म्हसवडमध्ये एकवट होणार आहे. आणि आज गेले 7 दिवस माझे हे 3 बंधू उपोषण, आमरण उपोषण करत आहेत. ना इथं कुठल्या राजकीय नेत्यांचं लक्ष, ना कुठल्या एखाद्या खासदारांचं लक्ष, मंत्र्यांचं लक्ष. मग ही आमची पोरं मरू देत का? आम्ही मरणार नाही, आम्ही मारणार, आम्ही मरणार नाही, आम्ही वाकणार नाही, वाकवणार. हे येणाऱ्या लोकसभेच्या आणि विधानसभेच्या मतदारामध्ये मतदानाच्या माध्यमातून धनगर समाज तुम्हाला दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. तत्पूर्वी मी एक नम्र विनंती करतो धनगर समाजाच्या तमाम महाराष्ट्र धनगर समाजाच्या वतीनं की आम्ही तुमच्यासोबत जसं राहिलो तसं तुम्ही आम्हाला वचनं दिली, तुम्ही आम्हाला शब्द दिला, तो शब्द का पाळू शकत नाही, तुम्ही का पाळत नाही? पाळायचा शब्द काय आहे? आमची नव्यानं मागणी नाही, आम्ही जुनेच STमध्ये आहोत, फक्त आम्हाला STचं प्रमाणपत्र द्यायला तुम्ही एक महाराष्ट्र शासन भारत सरकारला एक पत्र द्या की धनगर ह्या महाराष्ट्रामध्ये नाही आहे, तो धनगरच आहे आणि धनगर हा STच्या यादीमध्ये आहे. एवढं पत्र जर महाराष्ट्र सरकार देत नसेल तर धनगर बांधवांची प्रचंड मोठी इथं फसवणूक होते असं आम्हाला वाटतं. तेव्हा आम्ही सर्वांनी तुम्हाला 2019च्या इलेक्शनमध्ये सर्व तमाम धनगर बांधवांनी बारामतीच्या शब्दावर, पंढरपूरच्या शब्दावर तुम्हाला मदत केली आणि जेव्हा तुम्ही सत्तेत आला तेव्हा धनगर समाजाचा विसर पडला. हे दुर्दैव आहे, हे दुर्दैव आहे. एकदा जर धनगर समाज जागा झाला तर तो फार मोठा बदल घडवू शकेल. तेव्हा मी तमाम राज्यकर्त्यांना, महाराष्ट्रातील मंत्रिमंडळ, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्याचबरोबर देशातल्या पंतप्रधान ह्या सर्व मी लोकांना विनंती करेन की गेली 70-72 वर्ष झालं धनगरांना तुम्ही सर्वांनी फसवत आणलेला आहे, झुलवत आणलेला आहे. आता धनगर समाज झुलणार नाही. एक वेळ अशी येईल की धनगर समाजाच्या भोवती तुम्हाला झुलायला लागेल. पण जर तुम्ही हे प्रमाणपत्र STचं देण्यासाठी एक शिफारस तुम्ही केंद्राला पाठवू शकत नाही आणि तुम्ही आम्हाला वचनं दिली कालच्या पाठीमागच्या उपोषणामध्ये 50 दिवस आम्ही काहीतरी निकाल लावू, एक समिती नेमली. धनगर या महाराष्ट्रातच नाही तर तुम्ही समिती नेमून काय करताय? दुसऱ्या राज्यामध्ये तुम्ही समितीला अभ्यासाला पाठवली, का पाठवली? तर तिथं धनगर हा STमध्ये आहे, मग तसाच महाराष्ट्रातील धनगरसुद्धा STमध्येच आहे. तो तुमच्या यादीमध्ये 42 नंबरच्या 36वर धनगड, धनगर हा यादीमध्ये नाव असताना तुम्ही अभ्यास मंडळ कसं काय नेमता? ज्या इंग्रज सरकाराला वाट दाखवायला मुंबईचा शिंगरोबा धनगर मेंढका त्यानं घाटाची वाट दाखवली, तसं महाराष्ट्र शासन आणि भारत सरकारला काहीतरी वेगळी वाट दाखवण्यासाठी धनगर समाज हा तुम्हाला भाग पाडेल. तेव्हा सर्व तमाम महाराष्ट्र राज्याचे मंत्रिमंडळ, भारत सरकारचे मंत्रिमंडळ त्यांना एक हात जोडून विनंती आहे की जर धनगर समाजाला महाराष्ट्रातल्या आता जर तुम्ही झुलवलं, या महिन्या दीड महिन्यामध्ये जर तुम्ही नाही प्रमाणपत्र दिलं तर 2024च्या लोकसभेच्या आणि त्यानंतर येणाऱ्या विधानसभेच्या याच्यामध्ये धनगर समाज तुम्ही जोडलेला तोडू नका. धनगर समाजाचा तुमच्यावर विश्वास होता, अजूनही आहे. आता त्यांचा अंत पाहू नका. आता आमचा अंत, आमचे सगळे बांधव प्रचंड या सद्यस्थितीमध्ये आपल्यावर हा येणार का? आमच्या महाराष्ट्रामध्ये 2 नंबरला हा धनगर समाज असताना आमचे महाराष्ट्रामध्ये धनगराचे किती आमदार आहेत, किती खासदार आहेत? कुठल्या पक्षाने दिले का आमदारकी, दिले का खासदारकी, दिले का एखादं मंत्रिमंडळ? आणि जर एखादा दुसरा <clears throat> मंत्रिमंडळात घेतला असला तरी कुठल्या पावर्स दिलेल्या आहेत? तेव्हा आता संपूर्ण महाराष्ट्रातील धनगर समाज, ज्या मल्हारराव होळकरांचा माण तालुक्यातील विरकर या घराण्यामध्ये जन्म झाला, त्या मल्हाररावांच्या भूमीमध्ये आता हा पेटलेला धनगर समाज हा संपूर्ण महाराष्ट्र जागृत केल्याशिवाय राहणार नाही. नव्हे, सर्व बहुजन समाजाला धनगर समाज बरोबर घेऊन निश्चितपणे तुमच्या विरोधात उभा राहू पाहत आहे. योग्य वेळ आलेली आहे. या ठिकाणी मी मुख्यमंत्री साहेब शिंदे साहेबांना, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचबरोबर अजितदादा पवार साहेब यांना हात जोडून विनंती करतो की तुमच्या मागं आलेला समाज केवळ पत्र द्या, नाहीतर तुमच्यापासून आलेला समाज हा दुरावेल आणि तुम्हाला त्याचं निश्चितपणे प्रायश्चित्त भेटल्याशिवाय राहणार नाही. आणि हे मी पुन्हा एकदा आवर्जून सांगतो, आज धनगर समाजामध्ये काय अवस्था आहे? मेंढपाळाकडे जावं लागतं, ऊसतोडीला जावं लागतं, बिराड घेऊन जावं लागतं, घरी कोण नाही. घरी माणदेशामध्ये या मान दुष्काळी तालुक्यामध्ये जर तुम्ही पहा, 6-6 महिना माझा धनगर समाज भटकत असतो, रानावनात भटकत असतो, मेंढपाळ घेऊन. त्याच्या मुलाचं शिक्षण नाही, नोकरी नाही. चहू बाजूंनी धनगर समाजावर हा जो अन्याय सुरू केलेला आहे तो अन्याय निश्चितपणे हे सरकार म्हणजे आम्हाला ST प्रमाणपत्र देऊन आमच्या मागण्या पुऱ्या करेल असा आम्हाला एक विश्वास वाटतो. आम्ही अजूनही तुमच्याकडं एक महिना दीड महिना वाट पाहतोय. आमच्या इथं बसलेले उपोषणाला बसलेले आमची जी मंडळी आहे गेली 7 दिवस उपोषण करतात. एक सुद्धा जबाबदार व्यक्ती म्हणतोय, एक सुद्धा जबाबदार व्यक्ती या उपोषणकर्त्याला भेट द्यायला आलेला नाही. काय उदासीनता, कसली उदासीनता आहे. धनगर समाजावर जो उदासीन राहील त्याला तुम्हाला सुद्धा आयुष्यात उदासीन राहावं लागेल, सत्तेविना राहावं लागेल, सत्तेतून बाहेर जावं लागेल. तर मी पुन्हा एकदा तमाम महाराष्ट्रातील धनगरवासियांच्या वतीनं म्हसवड, सिद्धनाथ, नागोबा, धुळोबा, बिरोबा या सर्वांच्या वतीनं या महाराष्ट्र सरकारला देवा बुद्धी दे, एक विचार दे, आमचं हक्काचं आहे ते हक्काचं जे आम्हाला दिलेलं आहे ते हक्काचं वितरण करायला एक महाराष्ट्र शासनानं ते पत्र द्या की महाराष्ट्रामध्ये धनगर समाज हा धनगड नसून धनगर आहे, एवढं पत्र तुम्ही केंद्राला पाठवा. आणि एवढं जर तुम्ही या 8-10 दिवसामध्ये केलं तर निश्चितपणे तुम्हाला याचा फार मोठा फायदा होईल. पण या ठिकाणी माझा धनगर समाजाला तुम्ही प्रचंड फार मोठ्या आशेवर ठेवलेला आहे आणि <clears throat> या आशाची दुर्दशा तुमच्याकडं जर आम्ही आशेवर आहोत तुमच्या, जर आमची दुर्दशा झाली तर तुमची सुद्धा दुर्दशा होईल, तुम्ही सुद्धा आशा करू नका. एवढं बोलतो, थांबतो. जय अहिल्या, जय मल्हार.
माझं नाव शरद गोरड. मी दहिवड येथे 7 दिवस उपोषण केलं. त्यानंतर 15 दिवस आम्ही म्हसवड ते मुंबई असं पदयात्रा करत मंत्रालयापर्यंत चालत गेलो होतो. गेल्या 3 महिन्यापासून महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी उपोषणं झाली, परंतु या शासनानं प्रत्येकाला फक्त आणि फक्त आश्वासनं दिले. त्यानंतर आमच्या सगळ्या उपोषणकर्त्यांच्या वतीनं आम्ही जागोजागी मिटिंग घेतल्या आणि त्यातून सर्वानुमते असा निर्णय झाला की या म्हसवड या भागामध्ये सर्वांच्या वतीने या ठिकाणी उपोषणाला सुरुवात करायची. आता या ठिकाणी आमचे तिघेजण, 3 बांधव या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. त्याबरोबरच महाराष्ट्रामध्येही आता हळूहळू हे लोन पसरणार आहे. आज या ठिकाणी म्हसवडमध्ये म्हसवड बंद, माण तालुका बंद आणि रॅली असा हा विषय आमचा होता. आता रविवारी यलगार मेळावा या ठिकाणी पुढे तसं नाही का? रविवारी 4 तारखेला म्हसवडमध्ये यलगार मेळावा आयोजित केलेला आहे. त्या यलगार मेळाव्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामधील सगळे धनगर समाज, सर्व धनगर समाजाचे आंदोलक, उपोषणकर्ते सर्वजण या ठिकाणी येणार आहेत. त्या ठिकाणी सगळ्यात मोठं आंदोलन उभा राहून अंतरवाली सराटीपेक्षाही मोठं आंदोलन या ठिकाणी उभा राहणार आहे. त्यावेळेला शासनानं, आम्ही आत्तापर्यंत सगळे अगदी शांततेच्या मार्गाने आंदोलन करत आहोत. कृपया माझी शासनाला विनंती आहे की हे चाललेलं शांततेच्या मार्गाचं आंदोलन शांततेनं राहू द्या, याचा विस्फोट होऊ देऊ नका. आणि आमच्या समाजा इतका दुसरा कुठलाही समाज प्रामाणिक नाही. आम्ही प्रामाणिक आहे, आम्हाला प्रामाणिक राहू द्या, आम्हाला इमानदार राहू द्या. परंतु आमची एकदा खोपडी सटकली, आमचा रांगडापणा दाखवायला आम्ही त्या ठिकाणी कमी पडणार नाही. जय मल्हार.
जय मल्हार. मी सचिन मासाळ. गेले 5-6 दिवसापासून आपल्या म्हसवड गावामध्ये आपले समाज बांधव आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही दररोज या ठिकाणी येतोय आणि सरकारला या माध्यमातून एक विनंती करतोय की आमचा हा समाज अतिशय शांतपणे हा लढा चालू केलेला आहे, याचा अंत पाहू नका तुम्ही. इथून पुढं जे तुम्ही ज्या मागण्या आमच्या आहेत त्या मागण्या 100% तुम्ही लवकरात लवकर मान्य कराव्या त्या, नाहीतर आमचा हा समाज पेटून उठेल आणि पेटून उठलेला समाज परत शांत होणार नाही, याची तुम्हाला या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी विनंती करतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी माण तालुक्यात जवळजवळ 40% धनगर समाज आहे, पण ह्या धनगर समाजाची परिस्थिती तुम्ही बघा. ह्या धनगर समाजाची 10% माणसं गावाला राहत्यात, 30% माणसं बाहेर आहेत, मेंढरं घेऊन गेले, 30% माणसं जाग्यावर नाहीत आणि फक्त केवळ आणि केवळ 10% माणसं ह्या माण तालुक्यातली ह्या म्हसवडमध्ये राहत्यात. आणि या धनगर समाजाचं एवढी लोकसंख्या असून ह्या धनगर समाजावर एवढा मोठा अन्याय होतोय की ह्या धनगर समाजाचा नेताच नाही कोण. जे आहेत ती सगळी आपल्या धनगर समाजात फूट पाडून शिरणा, आमच्या समाजात चार फळ्या करून समाजाचा फायदा हा इतर समाज घेतोय. आणि केवळ आणि केवळ या म्हसवड नगरपालिकेत जवळजवळ 7 ते 7,500 मतदान धनगर समाजाचं असून आणि 5 ते 5,500 मतदान माळी समाजाचं असून आत्तापर्यंत ह्या भोळ्या बाबड्या समाज धनगर समाजाचा फायदा या 1,500 लोकसंख्ये समाजानं घेतलेला आहे. या समाजावर अन्याय केलेला आहे. पण आता इथून पुढं ही गोष्ट होणार नाही. हा धनगर समाज हुशार व्हायला लागला आणि झालाय बऱ्यापैकी. इथून पुढं आता मला सांगा, ज्या वेळेला बारामतीत सभा झाली त्यावेळेला देवेंद्र फडणवीस काय म्हणले की तुम्हाला पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देतो. दिलं का? दिलं का? या धनगर समाजामुळं ही भाजप सरकार सत्तेवर बसलं आणि ह्या धनगर समाजात एवढी ताकद आहे, कोणाला कुठं न्यायचं आणि कोणाला कुठं ठेवायचं ही फक्त धनगर समाजच करू शकतो. तुम्ही एक समाजाचा लाड केला, एका समाजाच्या मागं पळाला आणि धनगर समाज एवढी उपोषणाला बसली, दुनिया झाली तरी त्या माणसाकडे डोकून सुद्धा तुम्ही बघत नाही. म्हणजे एवढं तुम्हाला सरकारला गुरमी आली. या धनगर समाज म्हणजे काय ईडी मेंढर समजताय का तुम्ही? तुम्ही बघत सुद्धा नाही त्या समाजाकडं आणि एका समाजाचा लाड केला. पण तुम्हाला आज सांगतो का हा धनगर समाज येडा राहिलेला नाही. इथून पुढं फक्त धनगर समाज तुमची जागा तुम्हाला दाखवल्याशिवाय आम्हाला जर आरक्षण नाही दिलं तर तुमची जागा तुम्हाला दाखवल्याशिवाय राहणार नाही.
सुरेश वगैरे सॉरी यांनी केलेले आहे.